अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री swami samrth. श्री swami samrth सर्वांना तुम्हा सर्वांचे स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, येतात शेवटचा सोमवार श्रावणी सोमवार, त्यावेळेस सेवा कशासाठी करायच्या आणि कशा पद्धतीने करायच्या, त्यावेळी दिवशी आपण सोमवारी काय व्हायचं, कशाची सेवा आहे, कोणतं अध्याय पठण करायचं, काय सेवा करायची, ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये आधी कुठं स्किप न करता संपूर्ण पहा, खूप लाभदायक, खूप अत्यंत महत्त्वाची. तुम्ही जर तुमच्या घरात व्यसनाधीनता, कर्कशा, द्वेष, कलह, सतत भांडणं, कर्जाचा बाजार, जास्त करून आजारी व्यक्ती, सातत्याने दवाखान्यात पैसे, कोर्ट कचेरीची कामे. बघा, तुम्ही घर बांधताय, घर अपुरं राहिले, कुठं ना कुठं तरी प्रश्न तुमचे येत असतात. घराला चालू केले आणि पैसाच कमी पडायला लागलाय, कर्ज पास होत नाहीये, कोण पैसे देत नाहीये, अडकलेला आहे वेळेस कोणी मदतीला येत नाही, प्रत्येकानं अनुभव घेतलेले असतात. तर अशा वेळेस जर आपण परमेश्वराच्या दारात तर निश्चितच हाक मारली तर तिथे परमेश्वर कोणत्या ना कोणत्या तरी रूपात आपल्या पाठीशी येतो आणि आपलं काम पूर्ण होतं. त्यासाठी आपल्याला परमेश्वराला हाक मारली पाहिजे आणि ती सेवा केली पाहिजे. तर ही सेवा त्या दिवशी कोणती करायची, तर श्रावणी चौथा सोमवार उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपण सेवा काय करायच्या की जेणेकरून ह्या सगळ्या प्रसंगातून आपण मुक्त झालो पाहिजे आणि आपली सेवा सफल झाली पाहिजे. ह्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये आधी कुठे स्किप करू नका. चला, व्हिडिओ जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येते. सोमवारी उठल्यानंतर प्रत्येक जण अभिषेक घालतच असेल, रुद्रयंत्र असेल रुद्राला अभिषेक घाला, पिंड असेल, शिवलिंग असेल शिवलिंगाला अभिषेक घाला. दोन्हीपैकी एक असलंच पाहिजे घरात, नसलं तर अजूनही घ्या. देवघरात रुद्रयंत्र किंवा शिवलिंग हे इतकं असणं महत्वाचं असतं, त्याशिवाय आपलं घर अपुरं असतं. बघा, भगवान शिव पार्वतीची सेवा ही खूप असते आणि करावीच लागते. त्यासाठी मग आपण जर सेवा ह्या करत नसल्या तर ह्यांना काय होतं, आपल्या घरातील मुलं व्यसनाधीनच्या मार्गाला लागतात किंवा आपला नवरा वाईट मार्गाला लागतो, बाहेरच्या बायकांच्या नादाला लागलेले असतात. ह्यातून बरेचसेच असतात, बरे कोणी बोलत नाहीये पण हे प्रसंग आहेत चालू, आता आपण भोगत असतो. पैसा आहे पण नवरा बाहेरच्या नादाला आहे, ह्यातून मार्ग निघत नाहीये. मार्ग असतो. कुठलंही अघोरी कृत्य करण्यापेक्षा आपण जर आपलं शस्त्र स्वामी मार्गातील काढलं, दत्त महाराजांचं अस्त्र काढलं तर प्रेमानं सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतात. तर हे प्रेम टिकून राहण्यासाठी आपण फक्त ग्रंथ पठण करायचं आणि सेवा पठण करायची. आपल्या मठात जायचं, सेवेला सुरुवात करण्याआधी मठात जाऊन स्वामींना विनंती करायची की मी हा सेवा करते. भले तुम्ही भगवान शिवशंकराची जरी करत असाल तरी सुद्धा मठात जाऊनच यायचं. बघा, सोमवारी सेवा काय करायचं, सकाळी अभिषेक घालताना तो अभिषेक रुद्र पठण करायचं, शिवनामावली, 16व्या पुरुष सूक्त, 16व्या स्त्री सूक्त, 11 माई swami samrth महाराजांचा जप करायचा.
शिवांचं जेवढे ओम नमः शिवाय, बाकीची नावं येत नसतील तर ओम नमः शिवाय सगळं अभिषेक झाल्यानंतर सुद्धा चमच्यानं पाणी 108 वेळा 108 शेंगदाणे बाजूला काढा, ओम नमः शिवाय एक शेंगदाणा बाजूला ठेवायचं, ओम नमः शिवाय एक शेंगदाणा बाजूला ठेवायचं. हे भरपूर तुम्ही अभिषेकचं पाणी जमा करा आणि सगळ्या घरातल्यांनी प्राशन करा, प्यायला द्या, घराच्या आसपास शिंतोडे द्या थोडेसे त्याचे आणि प्रत्येकाने चमचा चमचाभर प्या. ह्यानं काय होणार आहे, जे वाईट शक्तीला लागलेले आहेत ते निसटून जाणार आहेत. कोर्ट कचेरीची तुमच्या मागं कामं लागलेले आहेत ते सुद्धा बंद होणार आहेत. दुसरी गोष्ट, घराला तुम्ही हात लागलेला आहे, तुमचं लोन पास होत नाही आहे, तुम्ही खूप धडपडताय, कोणी मदतीला येत नाही, अशा वेळेस भगवान शिवशंकर swami samrth महाराज कोणत्या ना कोणत्या अवतारातून तुम्हाला ह्याची प्रचिती देतच असतात. फक्त सेवेपर्यंत पोचा आणि विश्वास ठेवून सेवा करा. तुम्हाला जर नाही पटलं तर नका व्हिडिओ बघू, किंवा काही नाही पटलं तर नका, प्रश्न तुमचा आहे, कारण नास्तिकांना आपण काही सांगू शकत नाहीये. फक्त काय कलियुगात हे फक्त आस्तिक हवेत. तर बघा, त्या दिवशी तुम्ही सकाळी अभिषेक केल्यानंतर दुपारी परत तुम्ही काय करायचंय, शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय वाचायचा आहे दुपारी. शिवलीला अमृतचा 11वा अध्याय दुपारीच वाचा, 3च्या दरम्यान वाचायचा आहे. तर त्या दिवशी त्यावेळेस शिऱ्याचा नैवेद्य दाखवा. घरात उपवास असतो, संध्याकाळी आपण खाऊ शकतो, ग्रंथाला दाखवू शकतो. आपल्या मुलांचा नसतो मुलांना खाऊ घाला, नवऱ्याचा नसेल नवऱ्याला द्या, सासू सासऱ्यांचं नसेल त्यांना द्या, स्वतःचा फक्त थोडासा छोट्याशा वाटी द्या. घराच्या बाहेर हा प्रसाद कुणालाही द्यायचा नाही. जसं सत्यनारायण आपण पौर्णिमेचं घालतो आणि प्रसाद घर सोडून कुणाला देत नाही, तसा ह्या सुद्धा शिवलीला अमृतमधल्या 11वा अध्यायाचं पठण झाल्यानंतर द्यायचा नाही. शिवलीला अमृताचा 11वा अध्याय त्या दिवशी तुम्ही वाचायलाच हवा. तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर पडायचं असेल तर त्या दिवशी हे कृत्य करायचं आहे. कृत्य म्हणजे काय, तर हे आपले आध्यात्मिक अस्त्र वापरायचं आहे. संध्याकाळी आपण तुम्ही जवळच्या नजदीक तुमच्या प्रत्येक गावात भगवान शिवांचं मंदिर असतं, मंदिरात जायचं, 108 तुम्हाला ह्याचे पानं, बेलाची पानं व्हायची आहेत. 108 बेलाची पानं वाहिल्यानंतर तिथे बसून 108 म्हणजे एक पान वाहताना ओम नमः शिवाय. तुम्ही पानं कुठून आणायची म्हणू नका, आदल्या दिवशी रविवारी भरपूर ठिकाणी मिळतात, विकत आणा. सिटीमध्ये राहत असेल, गावाकडे प्रश्नच नाही. 100 का 108 काय 1008 पण मिळून जातील. एक पान घातलं की ओम नमः शिवाय, एक पान घातलं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हे तुमचे 108 तिथं सुद्धा म्हणून झालं पाहिजे. तुम्ही कशाची मूठ घालताय ह्याला महत्त्व नाही आहे. हे नियमावली फक्त आपल्या मनाच्या समाधानासाठी दिलेली असते की मुगाची घातली, तांदळाची घातली, तिळाची घातली, मग भगवान शिवशंकर उडदाची घातली की म्हणजे ही मनोकामना पुरी होते. ह्या मुठीपेक्षा जिथं जिथं जाऊन आपण जे बेलपत्र असतं ते वाहणं, ते वाहताना ओम नमः शिवाय म्हणणं, ते म्हणताना सुद्धा आपली मन आणि एकाग्रता असणं हे खूप गरजेचं असतं. पहा, 108 वेळा झाल्यानंतर एक पान तिथलं घेऊन यायचं, ते पान तुम्ही लक्ष्मी देवता कपाटात तिथे ठेवायचं. हे न काय होणार आहे, तुम्ही कुठल्याही संकटात अडकवत असू द्या, कुठल्याही संकटात ते पान तुमच्या फक्त डोक्यावर ठेवलं ना तरी बघा तुमचे संकट कसे दूर होते. अनुभवाचे बोल आहेत हे, प्रत्येक श्रावण मासात केलेले आहे, तुम्ही करून बघा. माझ्या ताईनो, सेवेकरी बंधू भगिनीनो, आपण ज्या ज्या सेवा करतो ना त्या फक्त मनापासून आणि ज्या सेवेला काहीतरी तथ्य असतं त्या जर सेवा पार पाडत गेलो तर बरीचशीच प्रगती आपली होते. प्रत्येक वेळीची येणारी सेवा असते त्या सेवेला काही ना काही ती अर्थ असतो. तो अर्थ जर बाळगून आपण सेवा करत राहिलो तर तुम्हाला फलश्रुती, प्रचिती, अनुभव 100% मिळतो. तर मंदिरात जाऊन तुम्ही ते बेलपत्र घरी घेऊन आला ना, ते बेलपत्र त्याच दिवशी महाराजांच्या चरणी व्हा आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या कपाटमध्ये ठेवून द्या. पुढच्या श्रावण महिन्यात ते पाण्यात सोडायचं आणि पुढच्या श्रावण महिन्यात शेवटच्या सोमवारी हाच उपाय करायचा. पुढच्या वेळीसुद्धा हा व्हिडिओ येणारच आहे, परंतु मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगते, लक्षात असू द्या. हे का महत्त्वाचं आहे, अनुभव घेतलाय, आलेले अनुभव आहेत. फलश्रुती जशी मला मिळाल्या तशी तुम्हालाही मिळालीच पाहिजे. ज्या ज्या माझ्या ताई मला कमेंट करून सांगतात मी या सेवा करते, खूप छान वाटतं, घरात बदल झाले, त्याच ताईंना मनापासून सांगते. अगदी मग मोजके ते 10-20 का असणार त्या, पण त्यांचं माझ्यासारखं जर व्यवस्थित झालं, भरभराट होत असली तर मला पण कुठेतरी माझ्या मुलाबाळांना आशीर्वाद लागेल आणि महाराजांच्या सेवा त्यांच्यापर्यंत पोचवणं हे एक माझं कामच आहे आणि त्या स्वीकारणं हे तुमचं काम. बघा झालं हे बेलपत्राचं. तर चौथ्या सोमवारी अष्टमी आहे, आपण अष्टमी ही पकडायची आहे, पण अष्टमीच्या आधी आपल्याला जवसाची मूठ व्हायची आहे. तर जवसाची मूठ व्हायल्यानंतर तुम्ही भगवान शिवशंकरांना जाऊन नुसते अशी मूठ वाहता का अशी वाहता, कशी वाहता बघा. हे जवस आहे ना, असं घ्यायचं, सुरुवातीला असं व्हायचं, असं व्हायचं आणि असं व्हायचं. मूठ बघा अशी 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 व्हा, अशी अशी अशी. आता तिसरी स्टेप दाखवते, अशी अशी अशी. पहा मी मूठ कशी व्हायला. हे मूठ वाहण्याचं प्रतीक असतं, जायचं असं घ्यायची मूठ, आपण पिशवीतनं कागद काढलो असतो, गर्दीत हिला ढकल तिला ढकल आणि त्यातले भरायचं तो मूठ आणि पिंडीवर जाऊन वाहतो. मग हे मूठ वाहणं योग्य आहे का नाहीये? हे मूठ कशी व्हायची, घ्यायचं कागद प्लेटमध्ये घ्या किंवा डबा घेतला तर डब्यातून आपण ही मूठ भरून घ्यायची. ही मूठ सुरुवातीला अशी सोडायची, त्याच मुठीमधलं थोडंसं असं सोडायचं आणि राहिलेलं सगळं असं सोडायचं भगवान. अशा पद्धतीनं भगवानाच्या पिंडीवर असं व्हायचं. येताना 5 त्यातलं जवस घरी घेऊन यायचं, प्रत्येक धान्य टाकायचं एक आपल्या पर्समध्ये किंवा नवऱ्याच्या पर्समध्ये, उद्योगधंदा असेल तर काउंटरमध्ये किंवा कपाटात ठेवायचं. ह्यानं सुद्धा खूप शांत व धनलक्ष्मी ऑटोमॅटिक वाढत नाहीये हो, पण कुठेतरी श्रद्धा असते, श्रद्धेचं फळ मिळतं. म्हणूनच आपण आध्यात्मिक असलं म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय.
मग ह्याच्यासाठी तुम्हाला विश्वास ठेवायला लागेल, अनुभव घेऊन बघायचा. आपल्या केंद्रातून छोट्या मोठ्या सुद्धा विभूतीचा अनुभव कित्येक जणांना आलेला आहे. अगदी कॅन्सरसारखा आजार सुद्धा जर बरा होत असेल, केमोथेरपी करून माणसं मयत झालेले आहेत, तिथे आपल्या केंद्रात फक्त विभूतीने माणसं चांगली झालेली आहेत. अगदी 4 स्टेजचा कॅन्सर पूर्णपणे नष्ट होत असेल तर एवढ्याशा सेवेने सुद्धा आपल्या डोक्यावरचं कर्ज नष्ट का नाही होणार? कुठूनही कशी लक्ष्मी येते, फक्त सेवेला प्रज्वलित झालो पाहिजे, सेवेला जागृत झालो पाहिजे आणि सेवेला विश्वास ठेवला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला चौथा सोमवार तुम्ही साजरा करा, आनंदाने मनोभावे सेवा करा. सगळ्या मनोभावे जर तुम्ही चौथा सोमवार केला आणि इथे आपली गोकुळाष्टमी आहे, त्या दिवशी भगवान विष्णू देवतांची सुद्धा खूप आराधना करायची असते. तर ती काय आहे, तर ह्याच्या पुढचा व्हिडिओ त्यासाठी येणार आहे, खास तो गोकुळाष्टमीसाठीच असणार आहे. ती सेवा कशी करायची, काय करायची पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. फक्त या दिवशीचा चौथा सोमवारी आपण कशी सेवा करायची ह्याची माहिती सांगितलेली आहे, तेवढी पूर्ण करा. तुमची काही इच्छा असू द्या, महाराजांना सांगा, घरात शिवलिंग असतं अभिषेक करताना ते सांगा आणि तुमच्या प्रसंगात, वाईट प्रसंगातून बाहेर पडायचा मार्ग महाराजच तुम्हाला देणार आहेत. फक्त सेवेवर विश्वास ठेवा आणि सेवा करा. नास्तिकांना नास्तिक राहू द्या, आस्तिक आपण आहोत, फक्त त्या सेवा करा ना. ह्या व्हिडिओत जास्त करून नास्तिक का शब्द वापरले, कारण बरेच वेळा बघत आहे की सेवा माणूस हा असं मूठ वाहिले म्हणून हे प्रकार होतं का, किंवा हा ग्रंथ वाचला म्हणून असं होतंय का, मग कष्टच करायला कशाला पाहिजे. अरे तू कष्ट करतोयस पण त्याला यश कुठं आहे, तुझ्या वाईट कर्माने ते गमवतोयस. आध्यात्मिकला कष्टाचा जोडगा, कष्टाला आध्यात्मिकचा जोडगा असेल तरच महत्त्व असतं. जसे की नवरा बायको दोघं जर असेल तर संसारचा गाडा खूप छान पद्धतीने चालतो. एक चाक मोडलं तर दुसऱ्या चाकावर खूप बोजा येतो आणि मग संसार कुठंतरी डलतो. असंच असतंय, कष्ट नुसतं करत राहिलो तर सगळं सफल येत नाहीये आणि नुसतं आध्यात्मिक करत राहिलो तरीही सफल येत नाहीये. हे एक नवरा बायकोंच्या संसारासारखंच असतं. कष्टाला आध्यात्मिक, आध्यात्मिकला कष्टाचा जोडा द्या आणि फलश्रुती घ्या. असं तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. झालेली सेवा swami samrth महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री swami samrth. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा, स्वामी सेवेचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना.